राष्ट्रवादी फुटल्यानंतर विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांनी शरद पवारांची साथ सोडत दादांना साथ दिली, पण लोकसभेला काही तुतारीच्या विरोधात मतदारसंघातून लीड देता आलं नाही… थोडक्यात दिलीपरावांची आमदारकी येत्या विधानसभेला आधीच काठावर आली आहे… पण आता शरद पवारांनी बंड केलेल्या आमदारांना सांगून पाडायचे असा जणू चंग बांधलाय… त्यासाठी त्यांनी मोहिते पाटलांना सांगून कार्यक्रम करण्यासाठी Khed Alandi vidhansabha मतदारसंघात एक नवा चेहरा शोधलाय… तालुक्यातील मोठं प्रस्थ असणाऱ्या मोहिते पाटलांना यंदा अजितदादा आपली ताकद लावून निवडून आणतील का? मोहिते पाटलांना टक्कर देण्यासाठी कोणता शिलेदार मैदानात असणार? आणि या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन खेड आळंदीत यंदा कुठला नेता आमदारकीचा गुलाल लावतोय, त्याचंच हे केलेलं सखोल विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. Khed Alandi vidhansabha मतदारसंघ म्हणून 2009 ला अस्तित्वात आला. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या देवाची आळंदी, निमगाव दावडीचा खंडोबा, कनेरसरची देवी अशी तीर्थक्षेत्र, भामा आसखेड आणि चासकमान ही धरणं, भुईकोट, भोरगिरी आणि देवतोरणे किल्ला असे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा या मतदारसंघाला लाभलाय. चाकण MIDC याच खेड आळंदीत येत असल्यानं अनेक स्थलांतरित मजूर, वाहतूक कोंडी आणि औद्योगिक वसाहतीसाठीही हा मतदारसंघ ओळखला जातोय. पण या मतदारसंघाच्या निर्मितीनंतर म्हणजे 2009च्या पहिल्या वहिल्या निवडणुकीत इथून राष्ट्रवादीच्या दिलीप मोहिते पाटलांनी आमदारकी पटकावली. राष्ट्रवादी पक्षाला मतदारसंघात चांगला बेस मिळवून दिला, पण वाढत्या शहरपट्ट्याच्या वाढलेल्या अपेक्षा मोहिते पाटलांना काही पूर्ण करता आल्या नाहीत. त्यामुळे खेड आळंदी मतदारसंघातील मतदारांचा मोठा भ्रमनिरास झालेला आहे. रखडलेली कामं, सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांच्या वाढलेल्या महत्वाकांक्षा, मतदारांना गृहीत धरणं या सगळ्यांचा परिणाम असा झाला की 2014च्या लोकसभा निवडणुकीचे उमेदवार देवदत्त निकम या हक्काच्या Khed Alandi vidhansabha मतदारसंघातून पिछाडीवर गेले. हा जितका राष्ट्रवादीचा पराभव होता तितकाच मोहिते पाटलांचाही. अर्थात या सगळ्यांचं रिफ्लेक्शन विधानसभा निवडणुकीवर पाहायला मिळालं. युती आघाड्या वेगवेगळ्या झाल्या आणि यातच मतविभाजनाचा फटका विद्यमान आमदार मोहिते पाटलांना बसला. राष्ट्रवादीला बालेकिल्ल्यातच मोठा धक्का होता. 2014ला इथून पहिल्यांदा सुरेश गोरे यांच्या रूपानं शिवसेनेचा भगवा मतदारसंघात फडकला. आमदार खासदार शिवसेनाच असल्यानं खेड आळंदी येत्या काळातही राष्ट्रवादीच्या हातातून निसटणार की काय अशी परिस्थिती होती. पण मराठा क्रांती मोर्चाला लागलेली हिंसक वळणं, रिक्षा चालकांना केलेली बेदम मारहाण आणि atul deshmukh हे खेड आळंदीत नव्याने उदयास आलेलं नवं नेतृत्व या सगळ्यात पुन्हा मतदारसंघाच्या चाव्या राष्ट्रवादीच्या हातात आल्या.
dilip mohite Patil पुन्हा दुसऱ्यांदा आमदार झाले. शिवसेनेचे गोरे पराभूत झाले. पण अपक्ष लढत दिलेल्या अतुल देशमुखांनी तब्बल 19 फेऱ्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतल्याने त्यांनी मतदारसंघातील प्रस्थापितांना धक्का दिला. पुढे महाराष्ट्रातील बदलत्या समीकरणांचा परिणाम खेड आळंदीवरही बघायला मिळाला. राष्ट्रवादीच्या फुटीत dilip mohite Patil यांनी अजितदादांना साथ दिली. त्यांचे विरोधक माजी आमदार सुरेश गोरे शिंदे गटात आले. त्यामुळे गोरे आणि मोहिते पाटील एकाच गटात असल्यानं महायुतीची ताकद वाढली. पण विधानसभेला तिकीट कोणाला द्यायचं याचा मोठा पेच निर्माण झाला. हे सगळं प्लस मायनस डोक्यात घेऊन लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी मोठं लीड देण्याच्या मोहिते पाटलांनी घोषणा करूनही इथून अमोल कोल्हे आघाडीवर राहिले. यातून हेच लक्षात येतं की यंदा मोहिते पाटलांची आमदारकी धोक्यात आहे. त्यात आघाडीत असणारा उमेदवाराचा स्पेस लक्षात घेता atul deshmukh यांनी sharad pawar गटात नुकताच प्रवेश केला. त्यामुळे खेड आळंदीची येणारी विधानसभा निवडणूक मोहिते पाटील विरुद्ध atul deshmukh अशी होणार असल्याचं जवळपास कन्फर्म आहे. शरद पवारांच्या बाजूने असणारे सहानुभूतीचे वारं, राष्ट्रवादीच्या शिवसैनिकांची ताकद, दुखावला गेलेला राष्ट्रवादीचा जुना केडर, मुस्लिम आणि दलित मतांचा बसणारा फटका, लोकसभेला विरोधात गेलेला कोल आणि देशमुखांची मतदारसंघातील ताकद हे सगळं गणित जुळवलं तर मोहिते पाटील यांच्यासाठी आमदारकी टफ जाणारी आहे. atul deshmukh यांची मतदारसंघातील ताकदही वाखण्याजोगी आहे. 2019 मध्ये अपक्ष निवडणूक लढवत त्यांनी याचा ट्रेलर मतदारसंघात प्रस्थापितांना दाखवला होताच. मतदारसंघातील ग्रामपंचायत, सोसायटी, कृषी उत्पन्न बाजार समिती अशा सगळ्या पातळ्यांवर निर्णायक राजकीय खेळी atul deshmukh करत असतात. बैलगाडा शर्यतांपासून ते लग्न समारंभांपर्यंत पब्लिक टच मध्ये राहण्यात ते सध्या सर्वात जास्त आघाडीवर आहेत. त्यात शरद पवारांकडून येणाऱ्या विधानसभेला बळ मिळणार असल्यानं यंदा खेड आळंदीमध्ये atul deshmukh यांचा विजय कन्फर्म समजला जातोय. पण यासोबतच भाजपाकडून शरद बुट्टे पाटील, गटाकडून अक्षय जाधव, ठाकरे गटाकडून बाबाजी काळे यांचीही नावं इच्छुकांच्या यादीत असल्यानं येत्या काळात खेड आळंदीच्या राजकारणाला कसं वळण लागतंय हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.
शिंदे
मतदारसंघात बेरोजगारी, चाकण चौकातील ट्रॅफिक, सांडपाणी आणि शहरी विकास कामं हे प्रश्न येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सर्वात जास्त हायलाइटेड असणार आहेत. बाकी खेड आळंदीत यंदा आमदार कोण होतोय, dilip mohite Patil की atul deshmukh? तुमचा कौल कुणाच्या पाठीशी आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.